मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या युट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ असणार आहे स्लरी स्पेशल. होय, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की शेतीमध्ये ज्या काही वेगवेगळ्या स्लरी वापरल्या जातात त्या आपण कशा प्रकारे बनवू शकतो. बघा, जवळपास तीन ते चार स्लरींचा हा एक कॉम्बो व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला जवळपास सर्व स्लरींची माहिती मिळणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, थोडासा मोठा आहे, हरकत नाही, वेळ काढून पहा, परंतु पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील, शंका असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. चला तर सुरू करूया. आता स्लरी म्हणजे काय? बघा, ज्यावेळेस आपण तीन ते चार घटक शेणखत तसेच गोमूत्र किंवा इतर जैविक पदार्थासोबत मिसळतो, त्यांना तीन ते चार दिवस पाच दिवस आंबवतो आणि वस्त्रगाळ करून आपल्या शेतामध्ये वापरतो, त्यांना आपण स्लरी म्हणतो. हे शंभर टक्के जैविक आहे, ऑर्गॅनिक आहे, आपल्या मातीसाठी, पिकासाठी आणि पर्यावरणासाठी अतिशय अनुकूल आहे. याची कार्यक्षमता रासायनिक पेक्षा अतिशय जास्त असते आणि याचे रिझल्ट देखील तुम्हाला फास्ट मिळतात. आता स्लरीमध्ये कोणकोणत्या स्लरी असतात बघा, तुम्ही एनपीके ची स्लरी तयार करू शकता, तुम्ही दुय्यम अन्नद्रव्याची स्लरी तयार करू शकता, तुम्ही मायक्रोन्यूट्रनची स्लरी तयार करू शकता किंवा तुम्ही जीवाणूंची देखील स्लरी तयार करू शकता. या चारही स्लरीची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आता पाहूया एनपीके ची स्लरी, ज्याला आपण सामान्य स्लरी म्हणतो किंवा एनपीके ची स्लरी म्हणतो. याच्यामध्ये आपल्याला घटक कोण कोणकोणते घ्यायचे आहेत. ताजं देशी शेण आपल्याला वीस किलो घ्यायचं आहे, देशी गोमूत्र आपल्याला दहा लिटर घ्यायचं आहे, निंबोळी पेंड आपल्याला पंधरा किलो घ्यायचे आहे, युरिया पाच किलो, सिंगल सुपर फॉस्फेट दहा किलो, पोटॅश पाच किलो आणि पाणी आपल्याला दोनशे ते अडीचशे लिटर घ्यायचं आहे. हे चांगल्या प्रकारे सर्व एकत्रित करायचं आहे एका प्लास्टिकच्या ड्रममध्ये किंवा सिमेंटच्या टाकीमध्ये तुम्ही भरू शकता. त्याच्यानंतर आपल्याला ते वरून जे आहे ते सुती कपड्याने झाकून टाकायचं आहे. पाच ते सहा दिवस ठेवायचं आहे आणि डेली आपल्याला सकाळ ते संध्याकाळ ते दोन मिनिटं ढवळायचं आहे. सातव्या ते आठव्या दिवशी ते आपण काढू शकतो, वस्त्रगाळ करू शकतो आणि आपल्या मुख्य पिकामध्ये आळवणीच्या माध्यमातून वापरू शकतो, म्हणजेच ड्रेंचिंग करू शकतो. ही झाली एनपीकेची स्लरी. समजा तुम्हाला जीवाणूंची स्लरी तयार करायची आहे. जीवाणूंची स्लरी तयार करण्यासाठी <clears throat> देशी गाईचे शेण वीस किलो, देशी गोमूत्र दहा लिटर, काळा गूळ ऑर्गॅनिक सेंद्रिय काळा गूळ आपल्याला दोन किलो घ्यायचा आहे, एनपीके बॅक्टेरिया आपल्याला पाचशे ग्राम घ्यायचे आहेत आणि पाणी दोनशे लिटर घ्यायचं आहे. याची तयार करण्याची प्रक्रिया देखील सेम आहे. आपल्याला पाच ते सहा दिवस आपल्याला झाकून ठेवायचा आहे. डेली दोन मिनिटं आपल्याला बांबूच्या साहाय्याने ते ढवळायचं आहे आणि सातव्या ते आठव्या दिवशी वस्त्रगाळ करून आपल्याला चांगल्या प्रकारे आळवणीच्या माध्यमातून पिकाला द्यायचं आहे. आता आपण पाहूया सूक्ष्म अन्नद्रव्याची स्लरी म्हणजे मायक्रोन्यूट्रन स्लरी आपण कशा प्रकारे तयार करू शकतो. बघा, यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. देशी गाईचे शेण वीस किलो, देशी गाईचं गोमूत्र आपल्याला दहा लिटर लागणार आहे, निंबोळी पेंड पंधरा किलो, झिंक सल्फेट पाच किलो, फेरस सल्फेट तीन किलो, मॅंगनीज आपल्याला दोन किलो घ्यायचा आहे आणि कॉपर कॉपर सल्फेट आपल्याला शंभर ग्राम घ्यायचं आहे. हे देखील सर्व मिश्रण आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये एकत्र करायचं आहे, पाच ते सहा दिवस ठेवायचं आहे आणि सातव्या दिवशी आपल्याला वस्त्रगाळ करून आपल्या पिकामध्ये वापरायचं आहे. सर्व स्लरींची तयार करण्याची पद्धत एकच आहे, फक्त सामग्री वेगवेगळी आहे. आता शेवटची स्लरी आपण पाहणार आहोत ते म्हणजे दुय्यम अन्नद्रव्याची सेकंडरी न्यूट्रिएंटची स्लरी आपण तयार कशी करू शकतो. सामग्री वीस किलो देशी गाईचे शेण, दहा किलो देशी गाईचे गोमूत्र, निंबोळी पेंड पंधरा किलो, कॅल्शियम पंधरा किलो, मॅग्नेशियम पंधरा किलो, गंधक दहा किलो आणि पाणी दोनशे ते अडीचशे लिटर. तयार करण्याची पद्धत एकच आहे आणि वापरण्याची पद्धत देखील एकच आहे. आपल्याला फवारणी अजिबात करायची नाही, फक्त आपल्याला आळवणीच्या माध्यमातून म्हणजे ड्रेंचिंगच्या माध्यमातून सोडायचं आहे. चांगल्या प्रकारे वस्त्रगाळ केलं असेल तर तुम्ही याचा ड्रिपचा देखील माध्यमातून वापर करू शकता. स्लरी तयार करण्याचे आणि वापरण्याचे फायदे जर मित्रांनो विचारलं तर पिकाला जे काही अन्नद्रव्य देण्याचे वेगवेगळे पर्याय आहेत त्या सर्व पर्यायापैकी सर्वात बेस्ट पर्याय आहे तो म्हणजे स्लरी. थोडासा आट्टास आहे, परंतु ज्या काही शेतकऱ्यांनी याचा वापर केलेला आहे ते नक्कीच कमेंट करून सांगतील की स्लरी किती फायद्याची आहे. स्लरी बद्दल तुमच्या मनामध्ये इतर कोणतेही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त विचारा, प्रत्येक प्रश्नाला मी उत्तर देणार आहे. आणि कृषि डॉक्टर युट्यूब चॅनल अजून देखील तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.